नमस्कार. कारागृह विभाग महाराष्ट्र शासन याकरता तब्बल 255 पदांकरता नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून या संदर्भात सविस्तर माहिती पाहूया. तर यामध्ये पहिलं पद आहे लिपिक, याकरता 125 पदे आहेत. 19,000 पासून ते 63,000 पर्यंत वेतन आहे. वरिष्ठ लिपिक 31 पदे आहेत. 25,000 पासून ते 81,000 पर्यंत पगार असून निम्न श्रेणी लघुलेखक याकरता 4 पदे आहेत. 38,000 पासून ते लाखापर्यंत वेतन आहे. त्यानंतर मिश्रक याकरता 27 पदे आहेत. 29,000 पासून ते 92,000 पर्यंत वेतन आहे. त्यानंतर शिक्षक या पदाकरता 12 पदे आहेत. 25,000 पासून ते 81,000 पर्यंत वेतन आहे. त्यानंतर पुढचं पद आहे शिवणकाम निदेशक, याकरता एकूण 10 पदे आहेत. 25,000 पासून ते 81,000 पर्यंत वेतन आहे. त्यानंतर सुतारकाम निदेशक 10 पदे, 25,000 पासून ते 81,000 पर्यंत वेतन आहे. त्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ 8 पदे, 81,000 पर्यंत वेतन आहे. त्यानंतर बेकरी निदेशक, तर लक्षात घ्या सर्वच पदांकरता वेतन श्रेणी ही एकच आहे. त्यानंतर पाहू शकता की बेकरी निदेशक 4 पदे, ताणाकार याकरता 6 पदे, विणकाम निदेशक 2 पदे, चर्मकला निदेशक 2 पदे, यंत्र निदेशक 2 पदे, त्यानंतर निटिंग अँड व्हिव्हिंग निदेशक 1 पदे, करवत्या अंतर्गत 1 पदे, लोहारकाम निदेशक 1 पद, त्यानंतर कातारी 1 पद, गृह पर्यवेक्षक 1 पद, त्यानंतर पंजा व गालिचा निदेशक याकरता 1 पद, ब्रेललिपी निदेशक 1 पद, जोडारी 1 पद, प्रीपरेटरी 1 पद, मिलिंग पर्यवेक्षक 1 पद आहे, शारीरिक कवायत निदेशक 1 पद आहे, शारीरिक शिक्षक निदेशक 1 पद. तर अशा प्रकारे तब्बल 255 पदांकरता नवी भरती प्रक्रिया सुरू झाली असून सर्वात जास्त पदे लिपिक, वरिष्ठ लिपिक, त्यानंतर मिश्रक आणि शिक्षक या पदांकरता आहे. तर लक्षात घ्या, सदरची भरती प्रक्रियेकरता ऑनलाईन अर्ज दिनांक 1 जानेवारी 2024 पासून म्हणजेच आजपासून सुरू होणार आहे. परंतु अद्याप PDF file आलेली नाही आहे. तर PDF file आल्यानंतर सविस्तर व्हिडिओ आणि ऑनलाईन फॉर्म आपल्या चॅनलवर अपलोड केला जाणार आहे. तर लक्षात घ्या, सदरचा ऑनलाईन अर्ज तुम्हाला 1 तारखेपासून ते 21 तारखेपर्यंत करता येणार आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑनलाईन फॉर्म, नोकरी अपडेट्स या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.